श्री स्वामी समर्थ. आज स्वामींच्या मठात गेलो होतो. आज गुरुवार आहे. हा फुलं देऊन दे. हे फुलं, नारळ, मला माळा पाहिजे. मला गुलाबाची फुलं पण वेगळे काढून ठेवा, मी आले.
आणि गुलाब.
हा का. मी गुरुवारी इथे नेहमी येते आणि मध्ये असं वाटलं तर मध्ये पण येते. मला पायांची तकलीफ असल्यामुळे मी पूर्ण पाय वाकवू शकत नाही. ही स्वामींची मूर्ती खूप सुंदर आहे. इथे खूप प्रसन्न वाटतं, मनाला आनंद वाटतो. इथे आल्यानंतर घरी परत जायची इच्छा सुद्धा होत नाही. हे इथे असं औदुंबराचं झाड आहे. हा परिसर खूप मोठा आहे. याची पण खूप मोठी कहाणी आहे. घरी आल्यानंतर देवपूजा केली. आता हल्ली खूप सुंदर सुंदर फुलं मिळत आहेत. हा इथे असा कळस भरलेला आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.